होता त्याचा मतदानाचा हक्क 18 वर्षाच्या युवकांना दिला, कारण त्याला माहीत होतं की 18 वर्षानंतर युवकांना इतकी मॅच्युरिटी येते की कोणाचं सरकार राहिलं पाहिजे, कोणत्या विचाराचं राहिलं पाहिजे किंवा कोण आपला प्रतिनिधी राहिला पाहिजे तो निवडू शकतो. पण आपल्या असं लक्षात येतं की मुलं खास करून वोटर रजिस्ट्रेशन करत नाही, मतदानाला जात नाही, त्यामुळे एक चुकीचा उमेदवार आपला प्रतिनिधी येतो, मग आपल्याला अजून आपण न्यायालयात जातो. मी सगळ्यांना आवाहन करतो की ज्या मुलांनी, ज्या मुलींनी मतदानाचं रजिस्ट्रेशन केलं नाही, माझ्याकडनं इथे 3 दिवस मी मतदानाचा एक ऑनलाईनचा मी एक इथं स्टॉल लावतो. तुमच्या जे स्टुडंट असतील किंवा तुमचे मित्र असतील, मैत्रिणी असतील, त्यांना आपण कसं मतदानाचा अधिकार आपण देऊन रजिस्ट्रेशन करू शकतो या पद्धतीने मी त्याचा प्रयत्न करणार आहे. फक्त या विधानसभेतच नाही, येणाऱ्या सगळ्या निवडणुकीमध्ये आपण मतदान केलं पाहिजे आणि आपल्या पसंतीचा उमेदवार बघत असताना आपण त्याचं शिक्षण बघितलं पाहिजे, त्याचं चारित्र्य बघितलं पाहिजे, तो काय कारणाने राजकारणात आलेला आहे हे देखील आपण बघितलं पाहिजे. कारण बहुतांश हा प्रतिनिधीचा राजनीती किंवा राजकारण हा धंदा झालेला आहे. जे लोक राजकारणात समाजकारण करू इच्छितात अशा लोकांना तुम्ही निवडून दिलं पाहिजे.
जोडपं आणि एक अजून वेगळी स्टोरी. तर या नव्या प्रवासात आम्हा सर्वांना काय काय नवीन आणि काय काय अशी मजा मस्ती पाहायला मिळणार आहे?
नमस्कार. तुमच्या सगळ्यांना बघून मला असं वाटतं की नवरा माझा नवसाचा चित्रपट जर नागपूरमध्ये बनला असता सर, तर नागपूरच्या पोरांनीच फिल्म बनवली असती बायको माझी नवसाची.
कारण इतकं कौतुक ऐकलं मी कॉलेजचं आणि मला आता अमित भैया पण सांगत होते, आता जिंकल साहेब पण म्हणत होते, एकदा जोरदार टाळ्या तुमच्या सगळ्यांसाठी व्हायला पाहिजे आणि या आउटस्टँडिंग अमेझिंग इन्स्टिट्यूशनसाठी व्हायला पाहिजे, जी इन्स्टिट्यूशन गेली 9 दशकं सातत्याने इतका चांगला ॲलमनाय देते सोसायटीला. मला असं वाटतं की कुठलीही संस्था सातत्याने जेव्हा एवढे वर्ष काम करते तेव्हा ते संस्था त्याचं गुडविल वाढत जातं, त्याची पुण्याई वाढत जाते, ती शार्प व्हायला लागते संस्था, त्याची धार अजून बळकट व्हायला लागते आणि ती धार आज आम्हाला इथे दिसते. तुमच्या सगळ्यांचं खूप खूप अभिनंदन आणि आभार. नवरा माझा नवसाचा 1 बघितला सगळ्यांनी? जोरदार बघितलाय? ओके. नवरा माझा नवसाचा 2 कधी येतोय? कधी? 20 ते 30 सप्टेंबर. ओके, 20 सप्टेंबरला नवरा माझा नवसाचा 2 येतोय. Double the fun, double the entertainment, double the romance, double the मस्ती. महाराष्ट्राचं लाडकं जोडपं आहे सचिन पिळगावकर आणि सुप्रिया पिळगावकर. या दोघांना एकत्र पडद्यावर बघणं is a treat. Maharashtra Bhushan Ashok Saraf sir चित्रपटामध्ये आहे. नवरा माझा नवसाचा 1 मध्ये ज्या ज्या पात्रांवर तुम्ही प्रेम केलं, ज्या ज्या पात्रांवर तुम्ही माया लावली, जी जी पात्र तुम्हाला दिसली, भावली, भेटली, आवडली, ती सगळी पात्र या ना त्या रूपाने या चित्रपटात असणार आहेत. ते माझं मनापासून सांगतो, माझं खूप मोठं भाग्य आहे की इतक्या मोठ्या फ्रँचाईजचा भाग मी पण होऊ शकलोय. माझ्यासाठी it's a great honour, it's a great opportunity. ही सगळी लेजंड्स लोक आहेत, यांच्याबरोबर काम करायला मिळणं, यांच्याबरोबर स्क्रीन शेअर करायला मिळणं, यांच्याकडनं शिकायला मिळणं, ह्याच्यासारखा दुसरं पुण्य नाही असं मला वाटतं. As an actor I feel extremely proud, extremely blessed. म्हणजे नागपूरमधल्या मुलीला लाड कॉलेजला ऍडमिशन मिळाल्यावर कसं वाटत असेल, तसं मला वाटलं पिक्चर मिळाल्यावर की अरे लाईफ बन गई यार. तर मी खूप एक्सायटेड आहे आणि मी खूप एक्सायटेड आहे तुम्हाला भेटायला आणि तुम्हाला 20 सप्टेंबरला मी थिएटरमध्ये भेटणार आहे. त्यामुळे जास्तीत जास्त गर्दी करून या. मी थोडीशी लिबर्टी घेतो आणि तुमच्या कॉलेजच्या मॅनेजमेंटला अशी विनंती करतो की मॅनेजमेंटनी एखाद दुसरा शो या स्टुडंटसाठी अरेंज करायला पाहिजे. नवरा माझा नवसाचा. I might take this opportunity and request to do it. आणि काय होतं, मंचावर बोललं की मॅनेजमेंट पण नाही म्हणू शकत नाही.
तर टाकायला जाऊन भांड कशाला लपवायचं? तर आम्हाला खूप आवडेल जर तुम्ही सगळ्यांनी एकत्र जाऊन बघितलात आणि या सिनेमाचा आस्वाद घेतलात, will be extremely happy. आणि आम्ही तुम्हाला भेटू 20 सप्टेंबर नंतर. आम्ही वेगवेगळ्या शहरांमध्ये थिएटर व्हिजिट करणार आहोत. नागपूरही त्यातलं शहर असणार आहे. कुठल्या दिवशी, कधी, कुठल्या थिएटरला मी तुम्हाला आत्ता सांगणार नाही, कारण त्याच्यात सरप्राईज व्हॅल्यू निघून जाईल. पण पिक्चर बघायला आवर्जून जा. काय माहिती, ज्या दिवशी, ज्या ठिकाणी, ज्या थिएटरमध्ये तुम्ही जाताय, नवरा माझा नवसाची कास्ट तुमच्या बरोबर असू शकेल थिएटरमध्ये पिक्चर बघायला. So keep waiting for that surprise. इंस्टाग्रामवर जा, नवरा माझा नवसाचा टूचं हँडल आहे, त्याला फॉलो करा. बुक माय शोवर जा, इंटरेस्टेडचं बटन क्लिक करा. आपण सगळे एकत्र येऊया आणि फक्त हा नाही, प्रत्येक मराठी चित्रपट मोठा करूया. हिंद, जय महाराष्ट्र.
क्या बात आहे. Thank you.
लोकांना इतके वर्ष झाले आम्ही पाहतो आहोत. सचिन सर.
सचिन सर, माझा हा कार्यक्रम जो होताच त्याच्यात सोने पे सुहागा हो गया. म्हणजे तुम्ही येणार, त्याला आपण क्लब केलं.
करेक्ट.
आणि मी म्हटलं का नवस जर समजा कुणी करत असेल आणि फेडत असेल तर टेकडी गणपती बेस्ट आहे.
हो, ॲब्सोल्युटली. बाय the way, तुम्हाला माहितीच असेल, पण इथला जो टेकडी गणपती आहे, म्हणजे that is the most iconic.
छान. आणि आमचाही कार्यक्रम हा गणपती
म्हणजे जसं I would say Siddhivinayak is for Mumbai, टेकडीचा गणपती is for every Nagpur.
Sachin Tendulkar जेव्हाही मॅच खेळायसाठी आला, पहिले टेकडीच्या
He goes there and it's very जसं प्रत्येक
जागृत.
टेकडीचा गणपती म्हणजे जागृत देवस्थान.
जागृत.
एकदम जागृत.
तुम्हाला इतके वर्ष झाले आम्ही पाहतोय पहिलेपासून.
मध्ये बसलो आहे.
The same.
I know, I told him now, I said it's enough now, you better start matching up to me now. You better start matching up to me.
Absolutely. चला, स्टुडंट थांबले आहेत.
सर्वांना संबोधून तुम्ही काय सांगाल मतदानाबाबत किंवा तुम्ही कसं त्यांना संबोधून?
East or West, girls are the best. हे मला एक मुलगीच आहे आणि आम्ही एका मुलीचे प्राऊड पेरेंट्स आहोत आणि मुलींमध्ये जी क्षमता असते ती अद्भुत असते, हे सर्व जगाला माहिती आहे आणि ती मुलींनाही जरा कमी माहिती आहे, पण त्याची जाणीव व्हायला लागली. आणि आज आपण अशा इन्स्टिट्यूटमध्ये बसलेलो आहोत, 92 जुन्या अशा इन्स्टिट्यूटमध्ये बसलो आहोत, त्याच्यामुळे इथे ते ऊर्जेचं सेंटर आहे आणि I am sure की ही सगळी जाणीव जी आहे ती मुलींना पूर्णपणे होती आहे. त्यामुळे ह्या मुलींची जबाबदारीची जाणीवसुद्धा खूपच चांगली असणार आहे. मला तर जवळजवळ खात्रीच आहे की जी जी बॅच 18 वर्षाची किंवा त्याच्या पुढची आहे त्यांनी तर बहुतेक वोटर ID तयार केलाच असेल, कारण ती 18 वर्षाच्या पुढची आहे. असे किती लोक आहेत ज्यांनी 18 वर्षाच्या वरची बॅच ज्यांनी वोटर ID साठी ऑलरेडी मिळालेला आहे? ओके, तरी सुद्धा 18 वर्षाचे किती लोक आहेत इथे? हो, जवळजवळ केलेलं आहे. पण माझं म्हणणं त्यांना, अशा लोकांना ज्यांनी केलं नाही आहे, 18 वर्षाचे असूनही वोटर ID केलं नाही आहे, त्यांना मला फक्त हा अपील करायचा आहे की ही खूप जबाबदारीची आणि अत्यंत जरूर असलेली आजच्या पिढीची, आपल्या देशाला ह्याची खूप जरूर आहे. तर अशा सगळ्यांनी ह्या येणाऱ्या मतदानात 18 वर्षाच्या वर आणि 18च्या पुढच्या लोकांनी भाग घ्यायचा आहे. त्यामुळे त्याला लागणारे सगळ्या फॉर्मॅलिटीज पूर्ण केल्या पाहिजे आणि जे पुढच्या वर्षी होतील त्यांनी ते पुढच्या वर्षी केलं पाहिजे, पण आठवणीने केलं पाहिजे. मुलींनो, हे आपलं फ्युचर आहे आणि ह्याला लाईटली आपण घ्यायचं नाही आहे. आणि आपल्यासारखं शहाणपण माझ्यामध्ये मुलींमधलं जे शहाणपण आहे ना ते सगळ्यात बेस्ट असतं. ती इन्स्टिंक्ट आहे ना ती सगळ्यात बेस्ट असते. त्याच्यामुळे तुम्ही सगळ्यांनी त्या, आणि काय असतं ना, एक घरात असं नेहमीच म्हणत आलेले आहेत की एक मुलगी शिकली ना की अख्खं कुटुंब शिकवतं. त्याचप्रमाणे तुम्ही काही गोष्टीसाठी इनिशिएटिव्ह घेतला ना तर तुम्ही तो सगळा बदल आपल्या आजूबाजूला घडवून आणू शकता. तर हे झालं आपल्या हक्काविषयी, आपल्या अधिकाराविषयी, आपल्या जबाबदारीविषयी, जी मला खात्री आहे तुम्ही पाळाल आणि त्यासाठी लागणारी सर्व मदत आपल्याला, सर्व माहिती मदत आपल्याला चितकर सर देतीलच आणि आपल्या कॅम्पसमध्येच ते तुमच्या दरवाजाशी आणून ठेवणार आहेत. आणि आता पुढची गोष्ट, नवरा माझा नवसाचा 2. सो नवरा माझा नवसाचा 2 ही जी फिल्म आहे ती आम्ही अशीच एका मिशननी बनवलेली आहे. काय होतं ते मिशन, की एक फॅमिली एंटरटेनमेंट करायचं, फॅमिली एंटरटेनमेंट बनवायची, फिल्म बनवायची. आणि त्यासाठी जी प्रेरणा होती ती सुद्धा बाप्पाकडनं, बाप्पाच्या गणपती बाप्पा ह्या चित्रपटामध्ये त्याची तुम्हाला त्याचं अस्तित्व पदोपदी जाणवेल असं आहे आणि त्याच्या प्रेरणेनेच हा चित्रपट झालेला आहे. तर मी देवाकडे आज संध्याकाळी जाऊन हेच मागणार आहे की ही प्रेरणा जी तू आम्हाला दिलीस पिक्चर बघण्याची, बनवण्याची, ती आता बघण्याची प्रेरणा या सगळ्या आमच्या जनतेला द्यावी, कारण त्या प्रेरणेमधनंच आमचा हौसला वाढेल, आम्हाला उत्साह मिळेल अजूनही काहीतरी चांगलं बनवण्याचा. आणि नागपूर हे इंडियाचं हार्ट आहे, तर इथे जर का चित्रपट चालला ना तर तो सगळ्या दिशेने चालेल अशी मला खात्री आहे. त्याच्यामुळे आमची तुमच्याकडनं खूप अपेक्षा आहे जी मला असं वाटतं की तुम्ही पूर्ण कराल. काय
मला एक गोष्ट सांगायची आहे की नवरी मिळे नवऱ्याला या चित्रपटाचा सिल्वर ज्युबिलीचा दिवस पहिल्यांदा जो साजरा झाला, पहिल्या पूर्वी कसं एकत्र एका वेळेला पिक्चर सगळीकडे लागायचे नाही, वेगवेगळे लागायचे, आधी इथे मग तिथे मग असा लागायचा. तर पहिला सिल्वर ज्युबिली झाला ज्या ठिकाणी, त्या ठिकाणचं नाव होतं नागपूर.
क्या बात है, वा, अमेझिंग.
बाप्पाला काय वाटतंय, त्याच्या मनात काय आहे मला माहित नाही, पण मला तो काय दाखवतोय या चित्रपटाबद्दल आणि नागपूरबद्दल ते मला पाहायचं आहे. I am eagerly waiting.
आणि नागपूर काय, विदर्भ काय, महाराष्ट्र काय सर, आम्ही सगळेजण तेवढंच भरभरून प्रेम या चित्रपटाला पण देणार आहोत, ही माझी खात्री आहे. राईट? तर म्हणा गणपती बाप्पा मंगलमूर्ती. आणि ज्याप्रमाणे आता सुप्रिया मॅमने सांगितलं की स्त्री शक्ती ही आज कुठेही मागे नाहीये. ॲस्ट्रॉनॉट म्हटलं तर स्पेसमध्ये आहे, डॉक्टर म्हटलं तर जीव वाचवते आहे, प्रोफेसर म्हटलं तर पुढच्या पिढीला तयार करते आहे. तर या पुढच्या पिढीने ही खबरदारी घेतली पाहिजे की त्यांनी सुद्धा मतदानाचा हक्क बजावला पाहिजे आणि त्यांना काय हवं आहे, कसं हवं आहे हे सांगितलं पाहिजे. तर आता याच नोटवर आपल्याला जी ओथ घ्यायची आहे आज मतदानाची, त्यासाठी मी सर्वांना रिक्वेस्ट करेन की आपण सर्वांनी उभं राहायचं आहे.
कुठल्या दिवशी कधी कुठल्या थिएटरला मी तुम्हाला आत्ता सांगणार नाही, कारण त्याच्यात सरप्राईज व्हॅल्यू निघून जाईल. पण पिक्चर बघायला आवर्जून जा. काय माहिती ज्या दिवशी ज्या ठिकाणी ज्या थिएटरमध्ये तुम्ही जाता.
आम्ही भारताचे नागरिक म्हणून लोकतंत्रात आपली पूर्ण आस्था ठेवतो.
आणि लोकशाहीसाठी आपले कर्तव्य म्हणजे मतदानाचा प्रयोग निष्पक्ष करण्याची आणि लोक घेतो. भारत माता की, भारत माता की. Come on, three cheers for Nana Majha Navsasa 2. Hip hip, hip hip, hip hip. टाळ्यांचा गडगडाट थांबला नाही पाहिजे. आपल्यासोबत आपल्या महाराष्ट्रातले काय, भारतात काय, सिनेसृष्टीतले अप्रतिम कलाकार इथे आहे. आज मिशन वोटिंगसाठी आपण इथे आलो यायचं आणि आपल्या मान्यवरांना मी रिक्वेस्ट करेन की आपण सेल्फीसाठी टर्न करूया.
लोकांना इतके वर्ष झाले आम्ही पाहतो आहोत. सचिन सर.
सचिन सर, माझा हा कार्यक्रम जो होताच त्याच्यात सोने पे सुहागा हो गया. म्हणजे तुम्ही येणार, त्याला आपण क्लब केलं.
करेक्ट.
आणि मी म्हटलं का नवस जर समजा कुणी करत असेल आणि फेडत असेल तर टेकडी गणपती बेस्ट आहे.
हो, ॲब्सोल्युटली.
हो.
बाय the way, that's तुम्हाला माहितीच असेल, पण इथला जो टेकडी गणपती आहे, म्हणजे that is the most iconic.
छान. आणि आमचाही कार्यक्रम हा गणपती
म्हणजे जसं I would say Siddhivinayak is for Mumbai, टेकडीचा Ganpati is for every Nagpurian.
Sachin Tendulkar जेव्हाही match खेळायसाठी आला, पहिले टेकडीच्या गणपती जातो.
That is तो he goes there and it's very
इतकं
हो, मला
तसं
जागृत आहे.
माहिती आहे, टेकडीचा गणपती म्हणजे जागृत देवस्थान,
प्रत्येकाचं जागृत आहे.
हा हा
हा.
एकदम जागृत देवस्थान.
नाही, तुम्हाला इतके वर्ष झाले आम्ही पाहतोय पहिलेपासून.
प्रिन्सिपल मॅडमच्या केबिनमध्ये बसलो आहे ना.
You look the same.
Yeah.
हा, पैसे.
I know, I told him now, I said, it's enough now, you better start matching up to me now. <laughs> You better start matching up to me.
Absolutely. चला, स्टुडंट थांबले आहेत.
माझा नवसाचा तू. तर या मागची प्रेरणा काय होती आणि तो जो एक आयडिया होती तिला तुम्ही रियालिटीमध्ये कसं कन्वर्ट केलं? आफ्टर पहिला मूवी दुसऱ्या मूवीचा विचार आणि ते कसं कम्प्लीट केलं?
सर्वांना खूप मोठा hi. Let me tell you all one thing. It is such a pleasure to see girl children in NCC uniform. ज्या प्रकारे आम्ही गाडीतून उतरल्यानंतर एकतर प्रसन्नता वाटली या जागेमध्ये. मॅडम, तुम्हाला मी सांगतो, खूप प्रसन्नता, आणि ती प्रसन्नता तुम्हा लोकांमुळे आहे. तुम्ही जी पॉझिटिव्हिटी आपल्या स्टुडंट्सना देता आणि त्यांचा पण अप्रोच पॉझिटिव्ह होतो तुमच्यामुळे, तुम्ही त्यांना ती एक एनर्जी तशी दिल्यामुळे इतकं प्रसन्न वाटलं. आणि या मुली या NCC uniform मध्ये ज्या प्रकारे, मला ना खरंच I felt so proud of you girls. मला असं वाटलं की माझ्याच मुली एवढ्या मोठ्या झाल्या.